हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित BHOIR VLOG चॅनलमध्ये. हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित BHOIR VLOG चॅनलमध्ये. तर गाईज, आज आपण चाललो आता सध्या एकविरीला. तर चला पहिले निघूया. काय आता आम्ही निघलेलो. बंड्या आरा झाले, उठ ना घे. 40 वाला सगळ्यांचा विचार कर.
माझे पैसे
असतील दौरा माझा बघू.
अरे दे ना त्याची काही ना सुट्ट सुट्टी.
जरा बंड्या एक 40 वाला घे.
11 वाजता निघाला आपल्याला बरोबर.
ए कॉपीराईट गाणी बदल असं.
गाडी बोलते आगीर गाडी गाडी चालली गो गाडी चालली गो.
सगळं आणला.
गाईज, आता आम्ही उतरला वडापाव घ्यायला. तर गाईज, आता आपण गेलो वडापाव आणायला. हे साला बसताना गाडीनं गरम गरम आहे.
अरे इथं ठेव आता तुझ्याकडे.
ते आला पाहिजे ना.
हा, इथं ठेव बरोबर.
बंडे आहे रे.
भाव ना भाव
वडापाव.
भाव आहे बयान.
लुल्या बोल लुल्या.
पाव खायला.
ए, एक मला दे. हा, एक माझा आहे.
अरे बजाव.
लावले.
के बर्थडे के अगले दिन
पाऊस आला इथं.
क्योंकि टेप से चिपकाया उखाड़ा
अरे चांगला लाव गाणी.
आता
इसीलिए यूज फेविकॉल।
आता व्हिडिओ काढत तो.
गाईज, आता स्टारबक्सला गेलतो पण फोनच गाडी निसरलेलो. कॉफी घेऊन आलो आम्ही गाडी. इकडं यावी आवड फास्ट पिली ना, काय सांगायचा. रास महाग र भरली, बिन फुकटचा आलो आम्ही. करतो आम्ही करतो 150ला आहे, 150ची बघतो तर 550ला भरले आम्हाला.
550.
काय करता, आम्ही घेतली पाच घेतल्या. करणनी भरलं 1500 आणि मी 1000.
टाकू घेऊ.
हाय.
हे संजना पंडित वांड.
बायला बायला संजना पंडित भेटलेली.
दाखव कारण तोंड तुझा.
करण फोटो दाखव.
कुठे गेला?
आय ओ, आता हवा भरत होता, आता निघता मग आम्ही.
चला, स्टारबक्सला आमचे पैसे खपलेले आहे ना सगळं.
चला. स्टारबक्सला खपलेलं आहे ना, आता कुठं हॉटेलला आरात भरल बिल.
आता आरात बिल भरणार आहे आमचा,
what वाकल.
यो टाकू आणि
अगं राणी तुला मी प्यार कर.
असं काय आम्ही
1 ते 8.
बरोबर ना? हा.
1 ते 8 भाई.
ते जुना रोड इथं आलो
कमले कमले.
ना ना आपण 1 ते 8. साहिल भोईर.
आला टर्न.
एकविरा माते की.
फोटो काढ.
किती
आता आपण वरती जाऊ.
आले आता काही.
कारण
बाजूला करा.
गाईज आता वरती चढतो.
मन नको येऊ.
तर गाईज आता वरती आलतो. तर गाईज एक तास झाला दर्शन भेटला. ते बाहेरच होत आलं ना दोघा पण.
एक भाई लाईन में एक भाई तो देत होता आम्हाला VIP मध्ये.
VIP वालं, VIP वालं. मग काय आला.
इथं आलता ना बाहेर.
तर गाईज आता आपण खालती आलेलो.
दोघांनी दिसत आहे.
के बघतो तू येत अमोल दादा गाडी घेऊन. काय फायदा झाला की येऊन चिप्सच का
बिसलरी.
यो बिसलरी
यो खाता बघ.
आली आली गाडी आली रॉयल. काय आता टायगर पॉइंट होईन.
वाटतं पॉइंट लाव साईड.
बाबा डोंगर पण तिथं कसलं.
पाहुणे ओ भांड्या कसला दिसत. गाईज आता आलेलो आम्ही एकविरीशी झोपलेलो ना आता उठले.
कॉपी तिथं करले
करण पण झोपलेला
झोपलेला आल्या गेलता बाक्का सूट झाल्या. बारीक बारीकला घे आमच्या.
आणि नानासा काम करताना देवी देवी जवळच आले आता.
बारीक
आईलो
मिक्याला घे ब्लॉक मध्ये आमच्या.
आणि मिक्की
नाही ते आमची मिक्की आमची नाही काय मी तुझं रोज ब्लॉग बघ.
त्यांना ना येतं मेजरमेंट,
मेजर टेप लावून
मेजर टेप लावून मेजरमेंट घेत. आता इथं लागला खेळायला गेम. वाघ आला थंडा घेऊन.
बिग 46.
लिपानोच मारो ना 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 मारशील आता हो. काय जाता थंडा पिताव.
हे कसं लावलं मी पनवा नसतं.
आता कटिंगचं काम चालू आहे.
ना टेके देतले ना.